नमस्कार, मी विश्वा धसाळ. सध्या आता आपण बसलेलो आहेत भोकरदन येथील आई गिफ्ट सेंटरमध्ये. हे चेहरा बघितला का तुम्ही सगळ्यांनी? हे शेतकरी चेहरा आहेत नामदेव मिसाळ आणि मी धसाळ.
मिसाळ आणि ढासाळ.
म्हणजे आमचे त्यांचं गाव जानेफळ दाभाडी आणि माझं गाव बोरगाव तारू. आमच्या जवळजवळ शिवातले. भोकरदनला कसं काय आले तुम्ही आज?
अहो ते आलतो जरासं काम होतं इथं.
काय याचं?
ते जरासं कॉम्प्युटर बिघडलं होतं आमचं कॉम्प्युटर.
कॉम्प्युटर बी चालवत होतं तुम्हाला?
विशेष नाही ना, मग शेतकरी मग कमी दिसतो का तुम्हाला मी?
तुम्ही तर का तर वाकरावर दिसते.
अहो, मग कवा वाखर रातचं थोडी वाखर राहत, मी दिवसात राहतो ना.
कॉम्प्युटरमध्ये काय पाहता तुम्ही?
अहो, कॉम्प्युटरमध्ये लय लय भारी भारी आहे ते. मग सांगायचं म्हणजे मी मग काही बसतो डोकं लावत आपलं तुमच्यासारख्या माणसं आहे सगळं.
हे
ऑनलाईन.
भोकरदन तालुक्यातले सर्वात जास्त यूट्यूबर आणि इंस्टाग्रामवर फेमस झालेले नामदेव मिसाळ आहेत. या ठिकाणी भोकरदनमध्ये मधुकर पाटील साने यांच्या दुकानावर आलेले होते. त्याचबरोबर या ठिकाणी लोखंडे पाटील आहे, वर्धमान सेठ जाधव आहे आणि हा भैया आहे. आम्ही आज शनिवारचा दिवस आहे, निवांत कामं आवरलेले आहेत बऱ्यांचे सगळ्यांचे. आणि हे शेतकरी आहे.
महिने आवरेल बरं का.
हे शेतकरी आहे. आता ते घरच्याला 1,500 रुपये भेटणार आहे ना मग बहीण लाडकीची. आता मग आता बैल सांगायचं काम करून घ्या म्हणून घरी.
ती काम करणंच बंद केलं तिने. ती 1,500 रुपये भेटणार म्हणून तेव्हा बसून कोंबड्या निवराल मी निंदायला वावरात.
कोंबड्या?
हा.
हा हा.
हा भाऊ, बंद केलं तिनं. ती म्हणे वाटलं ते वावर का तू तुपले करून घे, नाही तर सोडून दे म्हणे. म्हणून काय करता, कोंबड्यालाच नांदी लावलं आपलं. म्हणलं काढा बाई गवत कस तरी, बाया भेटत नाही गावात.
खरं तर PM किसान आणि लाडकी बहीण योजनेवर भाऊसाहेब राऊत यांनी एक सुंदर असं मार्मिक भाष्य केलेलं आहे. त्यांनी जे सांगितलं आहे की सरकार योजना कशी देतं आहे, तर त्यांनी एक गोष्ट सांगितलेली मेंढीची. त्या मेंढीच्या गोष्टीमध्ये त्यांनी असं सांगितलं की एक कळप असतो, त्या कळपामध्ये मेंढ्यांना वरून लोकर असते, पण त्या ठिकाणी आश्वासन दिले जाते. एक पुढारी येतो आणि त्यांना आश्वासन देतो की मी तुम्हाला लोकरच्या चादरा देईन. मग त्याच्यात एक हुशार मेंढी असते, ती सांगते की बा देणारे सगळ्या मेंढ्या खुश होतात, पण ती मेंढी सांगते की अगं आपल्याच अंगावरलं लोकर काढून हे आपल्याला चादर देणार आहे. तशी गोष्ट सध्या CST आणि GSTच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लुटण्याचं काम सरकार करतं आहे. हेच त्या भाऊसाहेब राऊतनं त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आपल्या ग्रुपवर बघितलंच असेल आपण. हे नामदेव मिसाळ बघून घ्या.
आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे एवढंच, निवडणूक आली की हाडूक आला असं समजून ओळखून घ्यायचं बरं का. आणि ते हाडूक राहतंय खिडकीच्या बाहेर, तर आतमध्ये येत नाही. आणि बाहेर ते आडवं राहतं ना, ते कुणी कुणाच आतमध्ये येत नाही आणि बाहेर जात नाही, तोंड बसतंय लटकून. तशी गंमत झाली आपली शेतकऱ्याची. म्हणजे जे काही आपल्याला एक मोदी साहेबाची एक योजना आहे आपल्याला 2000 रुपये देण्याची, तशी आहे ना महाराष्ट्र सरकारनं केली ती. आता ती गेली उडून आणि मध्ये झाली लाडकी बहीण. लाडकी बहीण झाली उजूक आली ती मशीन आणली आता मशनी बायकाला मशनी भेटणार आहे माल.
15,000 रुपये.
आता बंद्या बायकाला मशनी भेटल्यावर आहे ना शिवाव काय हेच मला प्रश्न पडला. आता बंद्याच्या घरी मशनी झाल्यावर कोण कोणाचं काय शिवण सांगा तुम्ही मला. आता एवढे जंपर शिवत्या का बाया? अहो काही पण डोकं लावता का माझ्या ना. अहो द्या तुम्ही शेतकऱ्याला प्राधान्य द्या, त्याच्या खात्यावरले काही ती GST FST काय असेल ती कमी करा. आणि ते 2000 रुपये नको आणि तुमचे 1500 नको त्या बहिणीला. त्या बहिणीचा संसार सुखाचा करायचा असेल, तिच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र जर कधी ठिकाणावर ठेवणं असेल तर तुम्ही फक्त एकच काम करा, तिच्या नवऱ्याने आणि तिने तिच्या लेकराने जे घाम गाळून कष्ट करून पिकवलेला जे शेतीमाल आहे याला फक्त योग्य भाव द्या. बाकी काय घेणं देणं नाही साहेब आम्हाला तुमचं. तुमचे 5 लाख तिकडं राहू द्या आणि 2000 तिकडं राहू द्या, आम्ही तुम्हाला देतो वाटल्यास 12 महिन्यात 12 महिन्याला 10-15 हजार रुपये खर्चा. चला पहा साहेब तुम्ही तुमचं
आता या सगळ्यांचा जर विचार केला तर सोयाबीन गेल्या एका वर्षापासून म्हणजे 4-5 वर्षापासून 5,500च्या वर सोयाबीन जात नाही.
खरं आहे ना दादा, ते विचार करून गरज नाही
43 रुपये भाव आहे.
तुम्ही
कमीत कमी 5,500 रुपये सोयाबीन जायला पाहिजे होती, ती पण गेली नाही.
काय घेणं आता सांगा 1500 रुपये द्यायचे एक दोन बारे देते आम्ही आपल्याला दोन.
त्यामुळं हा व्हिडिओ मजेशीर आहे. तोपर्यंत धन्यवाद.